परभणी जिल्ह्यातील लोहरा येथील सरपंच जगन्नाथ रोडगे आणि सदस्य वेणूबाई जाधव यांना शासकीय जागेवर अतिक्रमण करणे चांगलेच भोवले असून या प्रकरणी अप्पर विभागीय आयुक्त बाबासाहेब बेलदार यांनी सरपंचपद रद्द केलं आहे. या प्रकरणामध्ये अपील अर्थ असलेल्या ॲडव्होकेट रमेश जाधव यांनी या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा केला होता आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. डाव्या कालव्यासाठी संपत्तीतील जमिनीवर अतिक्रमण करून जगन्नाथ रोडगे यांनी घराचा पक्का बांधकाम केलं होतं. याविषयी जिल्हाधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार केल्यानंतर कोणतीच कारवाई झाली नाही. या प्रकरणी अखेर विभागीय आयुक्ताकडे दाद मागितल्यावर हा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यामुळे सरपंच निवडीची प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी आता ॲडव्होकेट रमेश जाधव यांनी केली आहे.
रमेश शिवाजीराव जाधव, अ, मोजे ग्रामपंचायत लोहरा येथील रहिवासी असून अ, आमचे सध्याचे जे अ, ग्रामपंचायत सदस्य अ, आणि सरपंच असलेले जगन्नाथ दत्तराव रोडगे व त्यांच्यासोबत सो वेणुबाई नारायण जाधव या दो दोन्ही सदस्यांना माननीय अपर आयुक्त विभागीय आयुक्त यांनी बेलदार साहेबांच्या न्यायालयाने त्यांचे सदस्यत्व अतिक्रमण केल्यामुळे रद्द केलेले आहे आणि त्यामुळे त्यांचं आज गावातली कामं रखडलेली आहेत एक महिन्यापासून. त्यामुळे कामं गावातील कामं त्वरित अ, सुरळीत पार पडावे यासाठी मी माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय तहसीलदार, अ, गटविकास अधिकारी यांना मी निवेदनाद्वारे विनंती केली आहे की आमच्या गावातील कामे तात्काळ सुरू करण्यासाठी आपण नवीन सरपंचची नेमणूक करावी, या याबद्दल मी निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.